ठरलं तर मग मध्ये पाहायला मिळतं की अर्जुन हा बाहेर एक साड्यांचा तंबू लागलेला असतो, तो पाहत असतो. तेव्हा सायली येते. ओ, तुम्ही इथे काय करत आहात? आणि अर्जुन हा तिला इशारा करतो. तेव्हा ती बोलते, हां, लग्नाच्या अगोदर मी माझ्या साड्यांचं असं एक छोटंसं घर बनवलं होतं बाहेर. त्या घरामध्ये तू सोबत होतीस, म्हणूनच तर ती खडतर जगासुद्धा मखमली सॉफ्ट वाटत होती, असं अर्जुन बोलतो. पुढे हा अर्जुन हा चोर पावलांनी चालत असतो. त्याने एक स्केच आर्टिस्टला बोलवले असतो आणि तो सायलीचा I D त्याला देतो आणि बोलतो की या आय डीचा एक स्केच मला बनवून भेटेल का? आणि तेवढ्यात तिथे सायली कॉफी घेऊन येते आणि अर्जुन हा शॉक होतो आणि तो स्केच आर्टिस्ट सायलीचा I D हातातच घेऊन बसलेला असतो. पुढे पाहायला भेटणार की काय होणार ते. त्यामुळे पाहत राहा ठरलं तर मग आणि आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करून विसरू नका. धन्यवाद.